आता डिश किंवा केबल कनेक्शनला म्हणा बाय बाय. ना वारंवार डिश सेट करण्याची कटकट, ना केबल वारंवार बंद पडण्याची झंझट. आता हवेतूनच घ्या आपल्या टीव्हीला सिग्नल. सोबत आपल्या घरातील सर्व मोबाईलसाठी रोज 31 GB net निव्वळ फुकटात. आपल्या टीव्हीवर फुल्ली HD channel अनुभवा. Airtel Xstream air fibre installation. आजच एअरटेल एअर फायबरचे कनेक्शन आमच्याकडे बुक करा. सोय तुमची, जबाबदारी आमची. मंगलमूर्ती सेल्स अँड सर्व्हिसेस, तासगाव. आमचा संपर्क 91997599.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. माझं नाव रेव्हरंड श्रीनिवास श्री चोपडे, कोल्हापूर धर्मप्रांत, कोल्हापूर, चर्च ऑफ नॉर्थ इंडिया याचा उपाध्यक्ष या नात्याने आज मी या ठिकाणी ख्रिस्ती समाजाचा एक अविभाज्य घटक म्हणून या ठिकाणी या आंदोलनामध्ये उपस्थित आहे. गेल्या काही दिवसापासून माध्यमाच्यातून ज्या काही बातम्या यूट्यूब प्रसारमाध्यमातून ज्या सर्व ख्रिस्ती समाजाला कलंक लावणारे, ख्रिस्ती समाजाला डाग लावणारे, ख्रिस्ती समाजाच्या धर्मगुरूंची बदनामी करणारे ज्या बातम्या पसरत चाललेल्या आहेत आणि या सर्व गोष्टीचा आणि ज्या काही आमदारांनी जे वक्तृत्व केलेलं आहे, ख्रिस्ती धर्मगुरूंचा सैराट करेन, या सर्व वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी एकत्रित आहोत. मी भारतीय ख्रिस्ती आहे. देशाच्या संविधानानं दिलेला अधिकार, त्या अधिकाराप्रमाणे संविधानातील कलम 25 प्रमाणे धर्म प्रचार करणे आणि मला आवडणारा धर्म स्वीकारणे हा माझा हक्क आहे. ख्रिस्ती समाजाकडं पाहण्याचा दृष्टिकोन कलुषित करण्यासाठी आज जे षडयंत्र या ठिकाणी रचलं जात आहे, त्या सर्व गोष्टीचा आम्ही कठोर शब्दामध्ये निषेध करत आहोत. कारण की ख्रिस्ती धर्म जो आहे तो 150 वर्षापूर्वीचा नसून पहिल्या शतकामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचा अनुयायी संत थोमा भारतामध्ये केरळ या ठिकाणी आला आणि ख्रिस्ती धर्माचं जे अस्तित्व जे आहे ते पहिल्या शतकापासून आहे. आज ख्रिस्ती समाजाचं या देशातील विकासामध्ये, जडणघडणीमध्ये जे योगदान आहे ते देखील वाखाणण्याजोगं आहे. देशाच्या स्वातंत्र्यामध्ये असो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असो, वैद्यकीय क्षेत्रामध्ये असो, सामाजिक क्षेत्रामध्ये असो आणि ज्यांना कोणी स्वीकारलं नाही अशा लोकांना स्वीकारण्यामध्ये असो, हे योगदान ख्रिस्ती समाजाचं आहे. जाती व्यवस्थेच्या बाहेर जाऊन ख्रिस्ती समाज हा कार्य करणार आहे. प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण ही धर्म परिवर्तित करत नाही तर जीवन परिवर्तित करणार आहे. ख्रिस्ती विश्वास एक जीवनशैली आहे आणि ते जे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतात ते त्याप्रमाणे जगत आहेत.
तुमची मागणी काय आहे आणि काय केलं आज?
आजच्या या आंदोलनाद्वारे आम्ही जे या ठिकाणी उपस्थित आहोत, आमची पहिली मागणी जी आहे, आमची प्रशासनाला पहिली मागणी आहे की ज्या आमदारांनी या देशाचे नागरिक, ख्रिस्ती समाज ज्यांनी मतदान केलेलं आहे, या मतदान केलेल्या नागरिकांना या ठिकाणी भीतिमय वातावरणामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न, ख्रिस्ती धर्मगुरूंना भीतिमय वातावरणामध्ये घेऊन जाण्याचा जो प्रयत्न पडळकर साहेबांचा चालू आहे, त्यांच्यावर प्रशासनाने कठोर कारवाई करावी, त्यांना निलंबित करावं. आणि मी आज ख्रिस्ती धर्मगुरू या नात्याने आज या माध्यमातून मी सांगत आहे, माझ्या तमाम धर्मगुरूंच्या वतीनं जर माझ्या एकाही धर्मगुरूला इथून पुढच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचा केसाला धक्का जरी लागला तर पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, आमचा अर्ज येण्याची वाट बघू नका, कंप्लेंट येण्याची वाट बघू नका. पडळकर साहेबांच्या द्वारेच हे झालेलं आहे आणि त्यांच्यावर कारवाई करा. यावेळेस मी या ठिकाणी ख्रिस्ती धर्मगुरूंच्या वतीनं जाहीर करत आहोत. आणि ज्या परिवारामध्ये जी दुःखद घटना घडलेली आहे, ज्या माझ्या बहिणीला आपला प्राण गमवावा लागलेला आहे, त्या बहिणीच्या सर्व गोष्टीची CBI चौकशी व्हावी, कायदेशीर चौकशी व्हावी, कारण की गुन्हेगाराला जात नसते. जो गुन्हेगार आहे तो गुन्हेगार आहेच आणि देशातील कायद्याप्रमाणे त्या गुन्हेगारावर कठोर कारवाई व्हावी. CBI चौकशी करून हे जे प्रकरण आहे ते सर्व मार्गी लावावं. आमच्या सर्व ख्रिस्ती धर्मगुरूंना प्रशासनाला विनंती आहे, आपण आमच्या ख्रिस्ती धर्मगुरूंना, आमच्या मंडळांना, आमच्या चर्चेसला देशातील संविधानाप्रमाणे जो अधिकार आहे त्याप्रमाणे आम्हाला आमचा धर्म स्वातंत्र्याचा हक्क निभावण्यासाठी आपण प्रशासनाने तयारीत आम्हाला मदत करावी. आणि यानंतर जर हा प्रश्न माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हातून जर सुटत नसेल तर पुढचं आमचं आंदोलन जे आहे ते दिल्ली या ठिकाणी, जंतर मंतर या ठिकाणी, चर्च ऑफ नॉर्थ इंडिया आणि समस्त ख्रिस्ती समाज त्या ठिकाणी आमच्या मागण्या घेऊन त्या ठिकाणी पोहोचेल. तर आमची विनंती आहे आणि आमचा विश्वास आहे, माननीय मुख्यमंत्र्यांवर आमचा पूर्ण विश्वास आहे, ते या आंदोलनानंतर आमच्या मागण्यांचं ते उत्तर देतील आणि यातून मार्ग काढतील. धन्यवाद.
आज जे ते कलेक्टर ऑफिसवर जे धरणे आंदोलन आहेत ते धरणे आंदोलन जे पडळकर बोललेले आहेत, माझे आमदार पडळकर जे बोललेले आहेत त्याच्या विरोधात आणि जे प्रकरण झालेलं आहे ऋतुजा गेजगे यांचं जे आत्महत्या केलेलं आहे ते आत्महत्या केलेली आहे त्याच्यासाठी आमचा ख्रिश्चन समाज पूर्ण त्यांच्या दुःखामध्ये सामील आहे. पूर्ण ख्रिश्चन समाज त्यांच्यासाठी प्रार्थना करतोय. पण आमची मागणी आहे त्यांनी आत्महत्या का केली त्याची CBI मार्फत चौकशी व्हावी आणि जे जे दोषी त्याच्यामध्ये आहेत मग त्याच्यात पालक जरी दोषी असला तर त्याला शिक्षा झाली पाहिजे. पण जे जे दोषी आहेत, जे जे त्याच्यामध्ये कोण आहेत त्यांना अटक झाली पाहिजे, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा, जे पडळकर आपल्याला बोललेले आहेत, जे आमदार पडळकर इथं येऊन बोलतायत त्यांचा सैराट करणार आहेत, सैराट करणार आहे, संविधानानं दिलेलं त्याला पद आहे आणि तो जो बोलतोय सैराट करणार आहे, सुपारी देत आहे, बक्षीस ठेवत आहे, 5 लाख देतो, 3 लाख देतो, 4 लाख देतो, 1 लाख देतो, ह्याला कोणी अधिकार दिला आहे? ह्याला कोणी अधिकार? सैराट सैराट जर करत असतील तर आमचा ख्रिश्चन समाज शांतिप्रिय समाज आहे, विश्वासानं आहे, शांतिप्रिय प्रेम करणार आहे, प्रीती करणार आहे, शत्रूवर प्रीती करणार आहे. पण तुम्ही जर अशा पद्धतीनं जर वक्तव्य करत असाल तर आम्हालाही वेगळा विचार करावा लागेल, ख्रिश्चन बांधवांना विचार करावा लागेल, कारण या देशातलेच आम्ही आहोत, इंडियन ख्रिश्चन आहोत, या देशामधलेच आम्ही आहोत आणि कारण आम्ही ह्या देशातले मूल निवासी आहोत, मूल निवासी आहोत. ख्रिश्चन आम्ही काय बाहेरून आलेलो नाही, इथले आम्ही मूळ निवासी आहे, भारतीय आम्ही आहोत, इंडियन ख्रिश्चन आहोत. आणि म्हणून जर आम्हाला कायदा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो कायदा आहे, जो सुवार्ता देण्याचा कायदा दिलेला आहे, आम्हाला स्वातंत्र्य दिलं आहे, व्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे, प्रसार माध्यमांना सुवार्ता करण्याचं आम्हाला स्वातंत्र्य, जर हे गदा आणणार असतील त्याला तशाच उत्तर दिलं जाईल. साहेब पडळकरला एक इशारा देतोय, तुम्ही पहिलं येशू ख्रिस्ताची शिकवण शिका, येशू ख्रिस्ताला समजून घ्या, येशू ख्रिस्त काय आहे हे समजून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल. कारण येशू ख्रिस्त आम्ही धर्मांतर कुठं करत नाही, कारण धर्मांतर खोट्या केसेस आमच्यावर दाखल करून पाळकाला अडकवण्याचा प्रयत्न करत आहात. हे षडयंत्र आमदार पडळकर करत आहे. मला या ठिकाणी एकच नमूद करावं असं वाटतं की हे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस या राज्याचे गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांनी त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. कारण तुम्ही फार सुज्ञ आहात, फार चांगले प्रशासक आहेत. मी मुख्यमंत्र्यांना, मी फडणवीस साहेबांना विनंती करेन, त्यांना ताकीद द्या, त्यांना थांबवायला सांगा, नाही ख्रिश्चन बांधव तुमच्या ह्याच्यावर येणार आहे, आम्ही तुमच्या मंत्रालयात येऊन तुम्हाला घेराव घालण्याशिवाय सोडणार नाही. ही फडणवीसांना नम्रतेची विनंती मी सांगतोय, त्यांना आवरा.
तुमची मागणी काय आहे आणि आज काय केलं?
या ठिकाणी मी मागणी करतोय की या ठिकाणी ख्रिश्चन बांधव पाळक लोक आमचे भयभीत झालेले आहेत, त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे आणि गोपीचंद पडळकर यांच्यावर ताबडतोब गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि त्यांना अटक करायला पाहिजे. आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे. महाराष्ट्रातील सर्व ख्रिस्ती धर्मगुरू व जे पादरी आहेत, जिथं जिथं ते येत आहेत त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. सर्व चर्चेसना आपल्याला उपासना मंदिरामध्ये तिथं आम्हाला संरक्षण मिळालं पाहिजे. आणि ऋतुजा राजगे यांच्या आत्महत्येची CBI चौकशी झाली पाहिजे. या निमित्तानं आम्ही आजचं हे आंदोलन केलेलं आहे, धरणे आंदोलन केलेलं आहे. हे धरणे आंदोलन फक्त कलेक्टरला, प्रशासनाला, शासनाला आम्ही सांगण्यासाठी, विनंती करण्यासाठी आलोय. ख्रिस्ती बांधव आहेत, पण आम्हाला रस्त्यावर यायची वेळ देऊ नका, कारण या ठिकाणी आम्ही जर याचा अटक नाही झाली, याच्यावर कारवाई नाही झाली तर ह्या पडळकरच्या विरोधात लाँग मोर्चा पूर्ण महाराष्ट्रातील पूर्ण ख्रिश्चन बांधव लाँग मोर्चा काढून मुख्यमंत्र्यांना तिथं घेराव घालणार. ह्या अधिवेशनामध्ये आम्ही तो घेराव घालून त्यांना जाब विचारणार.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.